चला तर स्वागत आहे तुमचं Sangita's kitchen चॅनलमध्ये. आज करत आहोत आपण लसूण फ्राय. पाकळ्या पाकळ्या करून घेतले, भाकरी झाले. आता याला एक एकाला असं थोडंसं मारून घ्यायचं आहे. असं केल्यामुळे तेलात टाकल्यावर उडत नाही, नाही तर तेलात टाकलं का नाही फटाफट लाह्यासारखं उडते. त्यामुळं थोडंसं हे बघा भाकरी झाल्यात माझ्या. आता आपण तव्यातच करणार आहोत थोडंसं. त्याच्यामध्ये आता मी थोडंसं तेल टाकणार आहे, थोडंसं तेल टाकणार आहे. हे बघा छानसं एकदम स्लो गॅसवर भाजून झालं आहे. आता याच्यामध्ये मी मसाले टाकत आहे. धना पावडर एक अर्धा चम्मच, कांदा लसूण मसाला अर्धा चम्मच, लाल तिखट, तांबडं तिखट, हळद, आता टाकत आहोत थोडीशी हिंग,
उरकलं बाळा तुझ्या शाळेचं नाटकातलं आणि शाळेचं.
मीठ,
आता महाराष्ट्र राज्याची झाली बाबा पास, पण तुझ्या बापाची पास कधी होती काय?
थोडासा चाट मसाला.
उद्या डोक्यावर पडलेली अजून काय?
आता आपण आहे ना छान मिक्स करून घेणार आहोत तोंडी लावण्यासाठी. थोडंसं तेल टाकणार आहे मी. गॅस एकदम स्लो आहे, बारीक. आता टाकत आहोत कोथिंबीर, लसूण फ्राय रेडी आहे आपली खाण्यासाठी. ज्वारीची भाकर, शेवग्याची शेंग केली मी आणि लसूण फ्राय. गॅस बंद करून घेत आहे मी, काढून घेत आहे मी आता हे.
हे बघा, अशा पद्धतीने रेडी झाले. चला तर आवडलं तर शेअर करा, लाईक करा, सबस्क्राईब करा, कमेंटमध्ये सांग. चला भेटू पुढच्या व्हिडिओ.